त्या अमरावती शहरात खऱ्या अर्थानं देवेंद्रजींची आई, त्या आईंचा खऱ्या अर्थानं जन्म झाला आणि म्हणून अमरावतीकरांना हक्काने बोलावं हा खऱ्या अर्थानं न्याय भगवान श्रीकृष्णाकडून आम्हाला मिळाला. आणि म्हणून मी हक्काने बोलत असतो, नेहमी बोलतो, फोन करून सांगतो. मी प्रचंड त्रास साहेबांना दिलेला आहे, प्रचंड त्रास दिला प्रत्येक गोष्टीसाठी. कितीतरी SMS, रात्री 2 वाजता SMS करावा आणि साहेबांनी त्याच वेळेस उत्तर द्यावा. मी विचार करत होतो, हे झोपतात की नाही झोपत, झोपतात केव्हा हे? रात्री 2 वाजता जर आपण SMS केल्यानंतर त्याचं उत्तर मी बघतो, हो माझ्या लक्षात आहे, मी करतोय. 2 वाजता रात्री त्यांनी माझ्या मोबाईलवर तो SMS पाठवावा आणि मला खरंच त्यावेळेस डोळ्यात पाणी येत होतं की खरंच महानुभावांसाठी यांनी किती खऱ्या अर्थानं कितीतरी आपल्यासाठी केलेलं आहे हे आजवर.
मराठीतला आद्य ग्रंथ रिद्धपूरमध्ये निर्माण झाला, तो आमच्या महानुभाव पंथीयांनी निर्माण केला. आणि म्हणूनच आज खरं म्हणजे मराठीला ज्यावेळी आपण एक अभिजात भाषा अशा प्रकारचा दर्जा देण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी अशा प्रकारची जी ग्रंथसंपदा आपण तयार केलेली आहे त्या ग्रंथसंपदेमुळेच अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याकरता जी काही आपली एक प्रकारची आपले प्रयत्न आहेत, आपली ताकद आहे, ती निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खरं म्हणजे मला या गोष्टीचा आनंद आहे. माझा या ठिकाणी महानुभाव पंथाशी संबंध खूप जुना आहे. खरं म्हणजे चिचभवनच्या मंदिरात तर आम्ही 90 पासून जातो, पण या ठिकाणी ठाकरे साहेबांना माहिती आहे, अविनाशजींना पण माहिती आहे की ज्यावेळी मी महापौर होतो, मला असं वाटतं आता त्याला जवळपास 28 वर्ष पूर्ण होतील, आणि त्यावेळी ज्यावेळेस चिचभवनला मोठा पंथीय एक संमेलन झालं होतं आणि त्या संमेलनाची सेवा करण्याची आणि त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी देखील त्या काळी मला मिळाली होती. आणि तेव्हापासनं सातत्याने आपल्या महानुभाव पंथाशी एक ऋणानुबंध तयार झाला आणि तो ऋणानुबंध आजपर्यंत कायम आहे. आणि मला माहिती आहे की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत महानुभाव पंथाशी असलेला ऋणानुबंध हा केवळ कायमच राहणार नाही, तर तो सातत्याने वाढत जाईल. आणि म्हणूनच त्यावेळी आपण मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर आपण रिद्धपूर विकास आराखडा त्या ठिकाणी तयार केला, जवळपास 230 कोटी रुपयाचा आराखडा तयार केला. आणि कारंजेकर बाबा असतील, खरं म्हणजे ते म्हणाले की ते सातत्याने त्या ठिकाणी त्रास देतात, पण मी निश्चितपणे म्हणतो हा त्रास नाही आहे. तुमच्यासारखी मंडळी हा पाठपुरावा करतात म्हणूनच या गोष्टी होतात, अदरवाईज या गोष्टी.